रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काय सांगला?
नाही, पालिकेच्या कारभारच्या विरोधामध्ये जे मोर्चा काढतायत तेच ह्या पालिकेचा कारभार आतापर्यंत सांभाळत होते ना. महापालिकेमध्ये कार्यरत असताना तेच सभागृह नेते होते, तेच नगरसेवक होते, तेच महापालिकेचा कारभार सांभाळत होते, तेच ह्या लोकसभेचे खासदार होते, तेच ह्या ठाण्याचे आमदार होते. <coughs> तेव्हा तुम्ही मोर्चे का नाही काढले हो? आता अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मोर्चे काढताय कारण तुम्ही विरोधी पक्षात आहात. सत्ताधारी पक्षामध्ये होते तेव्हा त्याचा तुम्ही कधी विचार केला नाही. समोरचे जे मोर्चे काढत होते विरोधी पक्षाचे नेते, त्यावेळेस तुम्ही असं म्हणत होतो हे नौटंकी करता, म्हणजे आता तुम्ही नौटंकी करता हे सिद्ध होत आहे.
अंबादास दानवे देखील मोर्चा अशा प्रकारच्या त्या
नाही बघा, टीका करत असताना ते आता माजी विरोधी पक्षनेते आहेत, सध्या ते आमदार पण नाही आहेत, त्यामुळे आमदारकी मिळवण्यासाठी अशा टीका करून ते प्रसिद्धीच्या झोतामध्ये जाण्यासाठी प्रयत्न करतात. आणि त्यांनाही कल्पना आहे की ठाण्यामध्ये येऊन शिंदे साहेबांच्या काही विरोधात बोललं की ते मोठे नेते होतील अशी त्यांची भाबडी कल्पना आहे, परंतु त्यांना कल्पना नाही की आता आमदार काय नगरसेवक होण्याची सुद्धा त्यांची तयारी आता किंवा ऐपत राहिलेली नाही. त्यांना आता माजी विरोधी पक्षनेता म्हणूनच महाराष्ट्राभर वावरावं लागेल. आणि हेही गोष्ट तेवढीच खरी आहे की महाराष्ट्रभर वावरत असताना सुद्धा आपण कसे विरोधी पक्षाचे नेते आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न ते करत असताना ठाण्यामध्ये येऊन जर अशी काही वल्गना केली तर त्यांना लोक डोक्यावर घेतील किंवा त्यांच्या पक्षाचे नेते मंडळी डोक्यावर घेऊन नाचतील असा त्यांचा भावडा गैरसमज आहे.
सर, 14 तारखेला सगळे विरोधक म्हणजे
बघा, विरोधी पक्षांना निवडणुकीच्या तोंडावर ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. आजपर्यंत का नाही केलं ह्या सर्वांनी मला सांगा ना. आजपर्यंत कुठल्या निवडणुका नव्हत्या, आता निवडणुका जाहीर झाल्यात. पुढल्या महिन्यामध्ये जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती किंवा नगर परिषदेच्या होतील, त्याच्या पुढल्या महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका होतील. या निवडणुकीच्या तोंडावर असले काही आंदोलनं करायची ही भूमिका त्यांची विरोधी पक्षाचे नेते म्हणून आहे. त्यामुळे मला असं वाटतं लोक काही अशा काही आंदोलनाला निवडणुकीच्या तोंडावर आलेले आंदोलनं म्हणून काही भीक घालत नाही.
मात्र सत्ताधाऱ्यांना देखील त्यांनी आमंत्रण दिलं, त्यांनी यावं, फडणवीसांनी यावं आणि शिंदेंनी पण यावं.
हो, आम्हाला काय यायची गरज आहे? लोकांनी आम्हाला कौल दिलेला आहे. लोकसभेमध्ये सुद्धा आम्हाला कौल दिलेला आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या दिलेल्या लोकांनी कौलावर आज झालेले आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजितदादा पवार झालेले आहेत. लोकसभेच्या कौलानंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी तब्बल तिसऱ्यांदा राज्याच्या देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. त्यामुळे कौल आम्हाला दिलेला आहे, आम्ही कशाला त्यांच्या मोर्चामध्ये सहभागी व्हायला जायचं?
मोर्चा दिल्लीपर्यंत जाणार असा आवाज त्यांनी.
प्रामुख्यानं राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एक चांगलं पॅकेज सर्वसामान्य पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी काढलेलं आहे. राज्यातील सर्व गोरगरीब शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा ह्या दृष्टिकोनातनं महायुती सरकारनं अतिशय चांगली भूमिका घेतली आणि खूप योजना ह्या आपण जी पूरग्रस्तांसाठी ज्या काही योजना जाहीर केल्या त्यामध्ये आहेत. आणि जाणीवपूर्वक निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं आम्हाला काहीच दिलं नाही अशी भाषा वापरून जर कोणी हंबरडा मोर्चा काढत असेल तर ते चुकीचं आहे. ज्या काही भावना आमच्या आहेत त्या भावना आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होईल यासाठी आमच्या सरकारनं अतिशय चांगल्या योजना आखलेल्या आहेत त्याचा आणि त्याहीमध्ये अजूनही काही वाढ करायची असेल तर आमची तयारी आहे अशी भूमिका मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे उगाच राजकारण करून हंबरडा मोर्चा काढण्याच्या ऐवजी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना काय मिळेल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या पदरात काय पाडून घेता येईल शासनाच्या माध्यमातून यासाठी निवेदनं देण्याच्या ऐवजी जर मोर्चा काढत असतील तर निश्चितपणे त्यामध्ये राजकारण आहे.
दुसरी गोष्ट सर, मॅडम,
मी धाराशिवचा पालकमंत्री ह्या नात्यानं आधीच सांगितलं होतं की माझ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक भूम आहे, परांडा आहे, कळंब आहे, अशा काही भागांमध्ये फार अतिशय दारुण अवस्था आमच्या शेतकऱ्यांची झाली होती. त्यांना जास्तीत जास्त मदत शासनाच्या माध्यमातून कशी मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. शासनानं आता मदत जाहीर केली आहे, परंतु त्याही व्यतिरिक्त अजून काही देता येईल का ह्यासाठी सुद्धा मी 14 आणि 15 तारखेला दौरा करतोय आणि ह्याच दौऱ्यामध्ये मी माझ्या सर्व कुटुंबासह ज्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे त्या ठिकाणी जाऊन त्या शेतकऱ्यांसह दिवाळी साजरी करणार आहे. त्यांना अन्नधान्य, इतर काही जीवनावश्यक वस्तू त्या तर आम्ही देणारच आहोत, शालोपयोगी साहित्य विद्यार्थ्यांना देणार आहोत, परंतु दिवाळीचा फराळ सुद्धा त्यांना देऊन त्यांची दिवाळी कशी गोड होईल आणि परत भविष्यामध्ये वरुण राजानं अशा प्रकारचं आक्रमण आमच्या शेतकऱ्यांवर करून अशी मागणी सुद्धा ह्या दौऱ्याच्या दरम्यान मी करणार आहे. त्याचबरोबर मी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी काही जे शेतकरी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की योग्य प्रकारे पंचनामे झाले नाही. आज सकाळी जिल्हाधिकाऱ्यांना मी त्यावर सूचना दिल्या की पंचनामे परत करायला लागले तरी चालेल, तशा सूचना द्या. ज्या तलाठ्यांनी जर योग्य प्रकारे पंचनामे केले नसेल तर त्यांच्यावर कारवाई करा, कारण ह्या शेतकऱ्यांबाबत एकदम चांगली भूमिका आमच्या सरकारनं घेतलेली आहे. कुठेही ह्या शेतकऱ्यांना कुठल्याही गोष्टीची कमी पडता कामा नये अशी भूमिका पालकमंत्री म्हणून मी माझ्या जिल्ह्यामध्ये घेतलेली आहे.
मुला मुलींची लग्न देखील शिवसेनेमार्फत केली जाणार असं देखील आता घोषणा करण्यात आलेली आहे पूरग्रस्तांना.
एकनाथ शिंदे साहेबांनी संभाजीनगरच्या दौऱ्यामध्ये सांगितलं की ज्या शेतकऱ्यांचं मुलाचं किंवा मुलीचं लग्न झालं नसेल, शिवसेना आता तयारीला लागलेली आहे की अशा पद्धतीने जर काही लोकांची लग्न मुला-मुलींची लागत नसेल तर त्याचा खर्च उचलायची जबाबदारी किंवा ते लग्न लावून द्यायची जबाबदारी सुद्धा शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी उचललेली आहे. त्यांची जी सूचना आहे ती सूचना आम्हाला सगळ्यांना शिरसावंद्य आहे आणि तशा पद्धतीनं आम्ही सुद्धा आमच्या आमच्या जिल्ह्यामध्ये असे जर काही कोणी वधू किंवा वर असतील तर त्यांना संपूर्णपणे मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे.
सर, जैन समाजाच्या वतीने पक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. भविष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढवणार आहेत. कबूतर निशाणे त्यांनी सांगितलं एकनाथ शिंदे आम्ही ओळखत नाही असं देखील जैन मुनींनी सांगितलं. काय सांगता?
त्यांच्या मित्रांनी मध्यस्थ करावी.
नाही बघा, पूर्ण महाराष्ट्र राज्य नव्हे तर देशामध्ये एकनाथ शिंदे साहेब कोण आहेत हे सर्वांना माहिती आहे. ज्यावेळेस देशातल्या कुठल्याही भागामध्ये, तो काश्मीर असू द्या, हिमाचल प्रदेश असू द्या किंवा <coughs> उत्तराखंड असू द्या, केरळ असू द्या किंवा इतर कुठेही देशामध्ये कुठेही जर आमचे हिंदू काही लोक अडकलेले असतील, त्यांना मदतीची गरज असेल तर सर्वप्रथम जर कोणी पोचत असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे. आणि जर एखाद्या कोणी जैन समुदायाच्या व्यक्तीने जर सांगितलं असेल आम्ही एकनाथ शिंदे कोण आहे हे ओळखत नाही, तर कदाचित ते परदेशातनं कुठनं तरी आलेले असतील, परंतु संपूर्ण जैन समाज हा एकनाथ शिंदे साहेबांच्या चांगले जी कामं करतायत एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या पाठीशी आहेत.
सर, पालिकेच्या कारभाराच्या विरोधात ठाकरेंच्या
शिवसेनेमध्ये प्रवेश केला. इकडे संजय राऊत म्हणतात की छोट्या राजांचा जो भाऊ आहे त्याने ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. इकडे संजय राऊत म्हणतात की शिंदेची शिवसेनेमध्ये गुंडाची टोळी, तर त्या ठिकाणी जे आहे ते
संजय राऊतांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही सगळी गुंड लोक जर त्यांच्या पक्षामध्ये जात असेल तर खरा गुंड कोण आहे, सकाळचा भोंगा वाजवणारा गुंड कोण आहे, हे सर्वसामान्य जनतेला आता कळलेलं आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे जो है दिवाली आप।